करायचंय. आजपर्यंत काय झालं? बाहेरून भारतीय जनता पार्टीमध्ये लोक येत होते. कसे येत होते माहिती का तुम्हाला? कोंबडी जशी पिल्ले घेऊन येते तशी ही ह्यांचे मित्रमंडळ घेऊन येत होते. बरोबर आहे का नाही? हा, पक्षानं दिलेला निधी ह्या पिल्ल्याच्या तोंडात घाल, त्या पिल्ल्याच्या तोंडात घाल, आणि आम्ही निष्ठावंत कार्य आणि ह्याची त्याची ऑफर आली की दुसऱ्याचे गमछे टाकून पळाले. बंधूंनो, जे उडाले ते कावळे आहेत आणि या ठिकाणी बसलेले सगळे बावळे आहेत. हा, हे यांचे पिल्ले घेऊन उडाले की भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते खुराडा सांभाळीतच बसायचे. खरे का खोटे? ह्याच्यातच गेले आपले 25-25 वर्ष. पण असं आता आपल्याला भरोशाचं नेतृत्व भेटलेलं आहे, माधव तात्या निर्मळ. या नेतृत्वावर तुम्ही विश्वास ठेवला बंधूंनो, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. येत्या 20 तारखेला आपण माधव तात्या निर्मळ यांच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. कारण ही आपली हवा, या आपल्या हवेमुळे भल्या भल्यांची झोप उडाली. वेगळे वेगळे प्रचार करू लागले. 8 दिवसाखाली तर काय केलं, माधव तात्याचं नाव, माधव तात्याचा फोटो आणि बाजूला आपलं चिन्ह आहे प्रेशर कुकर, तर यांनी कूलर चिन्ह छापलं आणि सगळ्या माजलगाव मध्ये पेपरामधून टाकलं. माधव तात्याकडे खमक्या माणूस आहे, मला वाटलं नव्हतं एवढा आहे म्हणून. हा कोणत्या पोलिसाकडे गेला नाही, फौजदाराकडे गेला नाही, डीवायएसपीकडे गेला नाही, डायरेक्ट फोन लावला SP साहेबाला. हॅलो SP साहेब, मी माधव निर्मळ बोलतोय. अशी अशी परिस्थिती झाली, मला 2 तासात कोण आरोपी तो हवाय. तुम्हाला सांगतो, SP साहेबांनी तपास लावला आणि विद्यमान आमदाराच्या घरी त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारा अतुल सोळंके हा आरोपी म्हणून गावला गेला. तुम्हाला आम्ही 25-25 वर्ष आमदार म्हणून निवडून देतो. तुमची ओळख कामाने व्हावी का असा रडीचा डाव करून व्हावी, हेच सांगा. बंधूंनो, सगळे कारखानदार आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था आहेत, कर्मचाऱ्याच्या पगारी कापू कापू कर्मचारी कामाला लावले, बिचारे रडत पडत काम करतात. काय करावं, करता क्या नाही करता, ही परिस्थिती आहे. पण तात्या म्हणजे तात्याच आहेत.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. माजलगाव मतदारसंघाला नवीन आशा, नवीन दिशा दाखवणारे आपले उमेदवार माधवतात्या निर्मळ यांना 20 तारखेला यांच्या 25 नंबरवर आपलं कूलर या चिन्ह, कुकर या चिन्हा पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.